गारा करायचा पेरूला, पेरू पडलाय आपला.
काय आला माग मागे आम्ही पेरू लावला होता घराच्या घरी, घराच्या सपरीचं काम केलं ना तेव्हा हा पेरू लावलेला होता. पण वारा त्या दिवशी मोठा आला, जेव्हा आमची भोकर पडली ना वाड्याच्या इथं, वाऱ्यानं भोकर पडली तेव्हा हे बघा हा पेरू आता आडवा झालाय मुंदातून. तर त्याला मी आता उभी करून मस्त त्याच्या त्याला गही करतो, गारा करायच्या साईडने गारा.
गारा करायचा,
आता त्यासाठी आम्ही पहिले ह्या अशा दगडात जमा करतोय. ह्या दगड दगडात जमा केले की पुढची प्रोसेस मी दाखवतो तुम्हाला. उकरायला लागेल त्याला परत
उकराय ना
उभी करून, उभी करून त्या वास तो बघ, उभी करून त्या तो बघ, तो गेलक्या वास आहे तो बघ, त्याचा द्याव्या काय
टाकायचं साईडनी. नको, गारा केला तो बरोबर आहे, जगलाय हा महत्व आहे.
हम्म? हा आत्ता बरोबर अशी उभी केलेली आहे.
आता गारा करायचा चारी साईड.
आता चारी साईड गारा करायची मस्त, उंच गारा करू,
हम्म
उंच गारा करू व्यवस्थित. तिथे त्याच्या मुंदात माती टाकूया.
सोडत सोड
तो गेलका लाव ना थोडा वेळ, तो बघतो थोडा वेळ आपलं
सोड तू काय नाही,
तो नाही, तो नाही, तो बघ, तो तो गेलका घे.
तात्पुरता लावायला लागेल.
हम्म तात्पुरता लावू. तो तात्पुरता लावलेला ना की त्याला आधार भेटेल. निघतोय ना?
कशी गारा
हा वरतीच लावतो लांबून. हा बस. तर मी पकडू काय त्याला? चारी गोल अशा आपण अशा दगड्या लावून घेऊ पहिले.
हे असं जरी आपण गारा केला तरी असं गेलके लावून ठेवू, म्हणजे स्ट्रॉंग राहील अजून. मी तोपर्यंत बाहेर इथं माती खतू,
हो, माती लागणार आहे.
इथं खततो,
हो,
इथनं जवळच्या जवळ टाकायला बरी. उंच करू चांगला मस्त.
उंच केलं ना तर हलणार पण नाही.
हम्म हे काय दगड आहेत इथे, इथल्या दगड सगळ्या काढू. इकडे पण दगड आहेत, थांब मी खततो जरा.
हम्म.
तोपर्यंत दगडा सगळीकडे गोल लावून घे. गवत थोडा असला तर चालेल ना?
गवताला काय होते?
दहा गमेल जरी माती टाकली ना तरी बराच होईल.
खाली खोल खत, खोल खत खाली.
हा तो दगड काढाय कुदला पाहिजे काय? पावड्या नको तर वाखायचा पावडा. आता एवढी माती, ही माती जवळजवळ दहा दहा बारा गमेल होतील माती, एवढी टाकू. हे काय झालंय, अशा दगड्या लावल्यात गोल, अशा गोल दगड्या लावायचेत आणि मधी अजून एक थर लावून उंच करायचं, मग त्याला सपोर्ट भेटेल पेरूला. हळू काढा देत ना, पाय बी, पायात चप्पल आहे काय? पायात चप्पल घे. इथं पण आहेत छोटे छोटे, ते नंतर टाकू आधीमध्ये.
खाली मोठ्या पाहिजेत थराला.
हा हम्म दोन टाकले की काय करू,
टाक माझी चल.
माती टाकू.
हम्म. हम्म.
ती मधली दगड काढाय होय, माती टाकायची आहे.
नको नको, ते असू दे.
ती मी एकदम मुलावरच आहे ना, नाही तर मूळ मारायचं.
नाही
नीट आता माती टाकल्या काढून यायचं ते.
मागं दे गमेल वरून.
अजून एक दगडीचा आणि मातीचा सपोर्ट कसा भेटेल बघूया.
हम्म, छोट्या छोट्या दगड्या काढू वरती लावायला. हम्म, तयाच लावू. हे घे. घे. बघ लागतील एवढ्या घे दगडा. हम्म, घे. अजून एक थर लावायला लागेल का तेवढंच भलं?
दोन थर लागतील.
वरती मोठा करू मग मजे राहील तर.
मग
अजून एक एक दोन थर लावलं की अजून उंच होईल. इकडचे दगड्या काढू अजून.
हो इथं किती दगड आहेत बघ.
जवळजवळ शं शंभर दोनशे मच्छर असतील या. हा काय आहे मच्छर?
जास्त हे रानटी मच्छी.
हम्म.
तिकडे खातो काय? तिथं कमी पडेल असं माती.
हो.
तू येताना इथं दोन पेरू आणलं होतंस ते
नाही.
ते तिकडेच लावू. हा. एवढा जरी असं झालं ना गारा.
भर माती भर.
हा खतो आधी.
नाही भर आधी.
अजून किती कमी लागतील माती? एकदम चार थांब, थोडा खततो आधी.
चार कमी टाकू अजून. उंच करू चांगलं.
हा एवढा भरून खततो.
हम्म. उंच करूया मस्त.
दगड लावूया अजून.
हो.
हा जरा खतो.
चल भरून टाक. ते बी भरतो जरा.
भरतो का
दे इकडे थांब.
ह्याच्यानं काढ दगड तिथले तिथल्या काही एवढ्या लागत नाहीत आपल्याला. हे बांधाचे हे घे चप्पल ती काढ, त्याच्यानं सरकतो पाय. हम्म हम्म बस थोडे लावले तरी ब भरपूर झाले. हे अशा
दे इकडे तो फावडा दे.
फावडा का कुदलं?
फावडा पाहिजे.
बस एवढं थर असलं तरी शिकार झालं.
आम्ही पडे
पेरूची चव ह्याच चव पेरूची चव चांगली आहे तेव्हा मम्मी बोलली
तर पेरू आलो होतं त्याच्यावर. ते तिथं घराजवळ नडत होता म्हणून इकडे आणलेलं आपण.
पेरू चांगला आहे, बघू जगला. मेहनत तर केलेली आहे आता आपण, बाकी सगळं देवावर आहे.
अरे जागला
तो पण त्या दिवशी वाऱ्यानं पडला होता ना, परत
ते खाली खड्डा जास्त नव्हता म्हणून.
जगेल तो देवाच्या कृपेने. मच्छरचा खजिना इथं.
हो.
हा मच्छरचा इथं खजिना आहे.
मग मरणाची.
इथनं सगळीकडे सप्लाय होतात वाटतं मच्छर. किती मच्छर आहेत फिरतायत टोळ्या टोळ्या.
क्वालिटी युट्यूबर आहे.
इथून सगळ्या मच्छरची सप्लाय होते वाटतं. एका एका वेळेस बघ पन्नास शंभर फिरतायत आजूबाजूला.
हे चावले तर काय फरक नाही पडत.
चावू दे काय मच्छर चावू दे, पण पेरू जगू दे. चिक्कार झाले. नको गेल गेलके नको काढू, राहू दे सपोर्टला. तो वारा काय करतो कधी पण काय पण करतो, हा राहू दे. गेलक्याने सपोर्ट राहील त्याला. ह्या ह्या वरती अशा संपूर्ण धरलेल्या आहेत ना, ते गेलके लावलेले आहेत. त्याच्यानं काय होतो,
पडणार नाही.
पडणार नाही, असा जाम राहतो. आता चांगला फिट झालाय. अजून पाऊस त्याच्यावर पडला ना, माती जाम बसल आत आणि फिट व्हायला एकदम.
चला तेव्हा मस्त होऊ दे, पुढच्या पिढीला तरी खायला मिळते.
त्याच्या हाताने जरा चेप माती. आपण मेहनत करायची, फळ त्याचं मिळतात.
चेपाची गरज नाही, पावसांबरोबर चेपायचं.
आणि झालं ना आता, झालं आहे आता आपलं. चल जाऊया आता आपल्या पेरूसाठी छोट छोटासा प्रयत्न.
छोटा नाही लय मोठा आहे,
ती खंती नव्हती ना तू आणलीस?
तास लागला.
तू खंती नव्हती ना आणलीस?
नाही.
हां राहू दे चल. फक्त त्या वरच्या मातीला जरा ही कर, असं हाताने जरा ही कर.
हां हां नाही, पावसांबरोबर बस. चल.
बस चल जाऊया. झालं. हे गेलके असेच राहू दे, मम्मीला बोलूया गेलके काढू नको.
हो.
चला चल, तू गमेल घेतो मी. हा
काटला येतो का?
आल्यावर बघू. मस्त काम झालं, ओकेच काम झालंय, ओकेच. न ठेवता मेहनत करत राहायची, फळ कधी ना कधी त्याचं मिळतातच आणि देव देतोच. देव कधी अन्याय करतच नाही. झालं तर काही क्वेरीज अस काही प्रश्न असेल तर कमेंट करून कळवा.